हॅलो, शुभ सकाळ. तर स्वागत आहे तुमचं माझ्या Meena vlog या यूट्यूब मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर आता दहा वाजले झाले, कपडे धुवून झाले. सुमित नाही दिसत आहे, तर सुमित गेला आहे सकाळीच कॉलेजला आज, आणि त्याच्या पप्पांना पण आज सुट्टी आहे, घरी येते, तर ते गेले बाहेर. आणि हे बघा इथे का त्यांचा चहा पाणी वगैरे झाला आहे. हे बाहेर गेले, बाहेरून कडी लावून गेले आणि टी व्ही वगैरे चालूच ठेवला आहे. हे असेच करतात. आणि इथं मी आहे ना कपडे, कालचे कपडे दोरीवरचे काढून घरात आणून टाकले, घड्या करायच्या अजून त्याच्या. स्वयंपाक बाकी आहे माझा अजून. आज तर एकदम पाऊस उघडला आहे, पाऊस वगैरे काही नाही आहे. आजच्या दिवसामध्ये काय काय करते मी ते बघू. हे बघा इथं मी मसाल्या भेंडी बनवली आहे सुमितसाठी. आता ही फ्राय झाली जरा, ह्याच्यात आता शेंगदाण्याचा कुट्टा टाकते. आमच्या सुमितला आहे ना अशी मसाल्याची भेंडी आवडते, त्याला काय जास्त तिखट चालत नाही. आम्हाला डांगराची भाजी करायची आहे, भुगा करायचा आहे अजून. तर डांगराची भाजी काय सुमितला आवडत नाही. आता ही त्यांना शेंगदाण्याची आणि मला बिना शेंगदाण्याची, फक्त विचारून त्यांना आवडली तर मग दोघांना बी एकसारखीच करते बिना शेंगदाण्याची. इथे आता मी डांगराची भाजी टाकत होते. तर डांगराच्या भाजीला पण लसूण, जिरे, मोहरी, हिंग याची फोडणी दिली आणि डांगर एक कवळं डांगर होतं, त्यामुळं मग वाफेवरच बनवते ते. फोडणी दिली आणि मीठ वगैरे टाकून वरतून झाकण ठेवून दिलं आणि गॅस थोडासा कमी केला. आणि भुगा पण करायचा होता, तर मग शेजारच्याच गॅस शेगडीवर लगेच भेंडीची भाजी टाकलेली होती. मग ती भेंडीची भाजी पण बघितली, थोडीशी वाफ द्यायला ठेवलेली होती, मग ती पण झालेली होती, ती बाजूला ठेवली गॅसवरून काढून. आणि मग भुगा करून घेतला लगेच एक साईडला. भुगा पण कांदा वगैरे चिरून घेतला आणि टाकला भुगा बी. मग भुगा गरम झाला आणि मग लगेच पोळ्या बनवून घेतले.
कॉलेजवर काही खाऊन आला काय ढेकर देतोय?
नाही का?
मग आल्या आल्या ढेकर देतोय.
भूक लागली मला आता.
हा ना, झालाय स्वयंपाक बी.
झालंय.
हम्म. डांगराची भाजी खाशील ना?
मला नाही आवडत.
<laughs> भेंडीची मला माहिती होतं. भेंडीची भाजी केली मग तुला मसाल्याची आणि भुगा केलाय.
हा का?
हम्म. तोंड हात पाय धुवून घे ना पहिले. बरं, सातला गेला होता ना तू? साडे अकरा वाजले. साडे वगैरे पण आवरलं आहे आता, झालं आहे आवरून माझं. पाण्याची वाट बघते आता, पाणी कधी येतं काय माहिती आज. तर चला आम्ही चाललोय आज बाहेर, जरा बघू काय घेतो काय नाही, कुठं चाललोय काय. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघत राहा.
उघडला डायरेक्ट पूर्ण.
गाडी लावली आता कालिदास कला मंदिर समोर आणि चाललोय आम्ही. आलोय आम्ही आता सोनी गिफ्टमध्ये. इथं सोनी गिफ्टच्या बाहेर आम्ही माऊली कढी समोसा खाल्ला. सुमितला खायचा होता म्हणजे, पण तो मला म्हणे टेस्ट करून बघ मम्मी कसा आहे काय आहे, तर छान होता.
इथं रगडा पॅटीस आणि दहीपुरी, चीज दा चीज पुरी घेतलेली होती. खूप छान लागते. इथे आहे ना बिसलरी वॉटर वापरता आणि आम्हाला ते पाणीपुरी वगैरे खायचं असेल ना तर स्पेशल आम्ही इथं पाणीपुरी, शेवपुरी, दहीपुरी, चीजपुरी खायला तिथंच जातो, दुसरीकडं नाही खाती कुठं.
तर चला आम्ही नाशिकवरून काय आणलेलं आहे बघू आपण. हे बघा Digital watch. हे बघा Digital watch. आपण बघू भिंतीवर लावल्यावर आता कसं दिसतंय ते. नाशिकला जाऊन येणार नुसतं आम्ही घड्याळच घेतलं, पण सुट्टीच्या दिवशी ना जरा थोडंसं फिरून आलं का मग असं वाटतं नाही आहे मिस्टरांना सुट्टी, मग थोडंसं बरं वाटतं. पण नुसतं घरात बसून म्हटलं का मग बोर होतं. पहिल्यापासून असंच आहे आमचं, नाशिकला जायचं, थोडंसं खायचं प्यायचं, मग घरी यायचं फिरून फारून, मग थोडंसं फ्रेश वाटतं. आठवडाभर परत कुठं गेलं नाही तरी चालतं मग असे. म्हणून मग आम्ही काय करतो, एक जरी वस्तू घ्यायची असली ना का मग जायचं, जातोच आम्ही नाशिकला असे. आठ पाच
हम्म.
आणि रात्रीचं किती फुल झोपात जरी असलं आणि डोळे उघडून बघितलं ना तरी कळते घड्याळात किती वाजले. तसं ह्या घड्याळात आहे ना समजत नाही रात्रीचं. त्यामुळं आमचं ना या अगोदरचं पण असंच घड्याळ होतं, ते खराब झालं, रिपेअर करून आणलं, पण मग ते दोन दिवसात परत खराब होऊन गेलं. आणि म्हणजे त्याला काय म्हणावं, पहिले त्या घड्याळाला बारा वर्ष झाले, बारा वर्ष टिकलं ते घड्याळ चांगलं. म्हणून मग आता परत आम्ही हेच घड्याळ आणलं आणि सेम तसंच आणलं. आणि याच्यात आहे ना तारीख पण आहे, किती वाजले, टाईम, सेकंद, मिनिट, आणि परत हे काय आहे समीर खाली टेम्परेचर, आणि परत वार पण आहे.
टेम्परेचर आहे.
आता ह्या नवीन घड्याळामध्ये वार पण आहे, आणि सकाळचे किती वाजले P A M P M ते पण आहे या घड्याळामध्ये. त्यामुळे त्या अगोदरच्या पेक्षा मग याच्यात फक्त वार आणि हे ए एम पी एम परत, आणि भरपूर टिकतं हे घड्याळ. म्हणजे आमचं पहिलं घड्याळ बारा वर्ष गेलंय, भरपूर झालं ते. आम्ही जुन्या घरी राहायचो सातपूरला ना, तेव्हाचं घड्याळ होतं. हे घड्याळाची सवय झाली ना आम्हाला, तर हेच आवडतं. त्यामुळे बाकीचे भरपूर पाहिले पण आम्हाला नाही म्हटलं हेच घ्यायचं हे. चला तर आजचा व्हिडिओ इथेच संपवते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय.